वळूयात महत्त्वाच्या बातमीकडे. स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवलीमध्ये सर्व मांसाहारी दुकानं बंद राहणार आहेत. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कल्याण-डोंबिवली महापालिकेनं हा निर्णय घेतलाय आणि कल्याण-डोंबिवली महापालिका क्षेत्रातील चिकन शॉप, मटण शॉप आणि कत्तलखाने बंद राहतील असं म्हटलंय. मात्र याला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Jitendra awhad आक्षेप घेतलाय. हे अति होतंय, लोकांनी कुठल्या दिवशी काय खायचं हे ठरवणारे तुम्ही कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
असं मिळत नाही. टेस्ट एखादा दगड मारून बघा, त्या दगडातून जे म्हणजे दूरवर तिथे चितोडे उडत आहेत ते बघायचे. जर उडाले आणि लोकांनी आक्षेप घेतला तर नाही, कसं काय? असं काय करणार, असं काय करणार, असं काय करणार नाही. समजा नाही उडाले तर काय रिएक्शन नाही नाही, पुढच्या वर्षी बंद, सगळीकडे बंदी. माझं पालकमंत्री ठाणे एकनाथ शिंदे साहेबांना आव्हान, तुमची भूमिका काय ते स्पष्ट करा, तुमची भूमिका काय ती स्पष्ट करा. असं नाही करणार, हे असं आम्ही सर्वे करणार. हे आता समविचारी पक्षांच्या नेत्यांशी बोलतो, बघूया काय होतो. मी स्वतः कोणाच्या तरी घरी जाऊन मटण मच्छी जे काय मांसाहार आहे तो स्वतः जाऊन पंधरा ऑगस्टला दुपारी देणार.